नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये दुधीची डाळ घालून भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे दुधी आणि डाळ घेतलेली आहे. आता दुधी कट करून घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवू. कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये दुधी घालून घ्यायचं आहे व त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. सतत हलवत परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यावर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे व त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून झालेलं आहे. आणखीन थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता भिजवलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची आहे. मी हरभऱ्याची डाळ 3 ते 4 तास पाण्यात भिजत ठेवली होती, ती आता यामध्ये घालून घेतलेली आहे व त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे व त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा दुधी आपल्याला तेलातच थोडासा वाफलायचा आहे. लाल तिखट 1 चमचा टाकून घ्यायचा आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे व मध्यम गॅसवर टोपण लावून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. हा दुधी आपला 3 ते 4 मिनिटांमध्ये शिजतो. बघा, आपली दुधी शिजलेला आहे. दुधी भोपळ्याची भाजी, डाळ भाजी तयार आहे.